पालघर जिल्ह्यात जव्हार मोखाडा परिसरात पुन्हा एकदा बालमृत्यू आणि माता मृत्यूने डोकं वर काढलं असून मागील 3 दिवसात 2 गर्भवती माता तर एक गर्भाशयातील बाळाचा मृत्यू झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. वेळेत उपचार न मिळणे हे मृत्यू झाल्याचा आरोप होऊ लागल्यानंतर पालघरचे खासदार हेमंत सावरा यांच्या अध्यक्षतेखाली पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात आज आरोग्य विभागाची बैठक पार पडली. या बैठकीला पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्यासह जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी देखील उपस्थित होते. ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था सक्षम करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, तसेच राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेल्या काही उपाययोजनांसाठी आम्ही पाठपुरावा करू असं आश्वासन यावेळी खासदार हेमंत सावरा यांनी दिले.
सर, आपण आज आरोग्यविषयक समस्यांसाठी एक बैठक आयोजित केली होती, नेमकी काय माहिती द्याल याबद्दल?
पालघर जिल्ह्यामध्ये एकंदरीत आरोग्याची व्यवस्था सदृढ झाली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आणि आत्ताच एक साधारण 2 आठवड्यामध्ये ज्या काही मातामृत्यू आढळल्या आहेत त्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्याच्या विषयी माननीय कलेक्टर साहेब आणि CO साहेब यांना विनंती केली होती. त्याप्रमाणे आज सर्व संबंधित अधिकारी आणि पत्रकार आणि काही लोकप्रतिनिधी यांच्या एकत्रित आम्ही बैठक घेतली आणि ज्या ज्या उपाययोजना करायच्या होत्या त्या संबंधात सगळी चर्चा झालेली आहे. त्या सर्व ज्या उपाययोजना आहेत ज्या स्थानिक लेवलला करण्यासारख्या आहेत त्या EPCच्या माध्यमातून, CSRच्या माध्यमातून करण्याविषयी सूतोवाच केलेला आहे आणि ज्या राज्याच्या माध्यमातून आवश्यकता असणाऱ्या उपाययोजना आहेत त्यासाठी पाठपुरावा करणं यासाठी आम्ही स्वतः कलेक्टर साहेब आणि इतर यंत्रणा ह्या राबणार आहेत. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माता मृत्यू टाळण्यासाठी एकंदरीत कुपोषण कमी होण्यासाठी किंवा आरोग्य व्यवस्था ही चांगली झाली पाहिजे, जी पदं रिक्त आहेत ती रिक्त पदे भरली गेली पाहिजेत या दृष्टिकोनातून ज्या ज्या उपाययोजना करता येतील त्यासाठी आम्ही संबंधित यंत्रणा सूचना देण्यासाठी आम्ही आज कळवण्यात आलो आहे.
साहेब, या बैठकीमध्ये स्त्री रोग म्हणजे हॉस्पिटलसुद्धा होण्यासाठी मागणी करण्यात आलेली आहे आणि त्याचप्रमाणे ट्रामा सेंटर अजून सुरू झालेलं नाही आहे, काय सांगाल याबाबत?
ट्रॉमा सेंटरची इमारत ही बांधून पूर्ण झालेली आहे. त्यासाठी लागणारा जो अतिरिक्त निधी आहे म्हणजे त्यातलं जे इंटेरियर असेल किंवा आरोग्याची जी यंत्रणा आहे, जे मशीन्स आहेत त्यासाठी अतिरिक्त निधीसाठी मागणी झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये बजेटमध्ये मी स्वतः आरोग्य मंत्र्यांना भेटून त्यासाठी मदत मागणार आहे आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये ट्रॉमा सेंटर लवकरात लवकर चालू होणं हे या काळाची गरज आहे.
त्यासोबतच पालघर सिव्हिल हॉस्पिटलसुद्धा आता बांधून पूर्ण होतं आहे, त्यासाठी सुद्धा अतिरिक्त निधी लागणार आहे. त्याच्यासाठी जो NRHMचा निधी हा मी स्वतः आरोग्यमंत्री, केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda साहेब यांना भेटलेलो आहे, त्यांना पत्र दिलेलं आहे. ते तपासून या संबंधित जे काही फंडिंग लागणार आहे ते रिलीज करण्याविषयी सूचना देणार आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये जो आदिवासी बहुल एरिया आहे आणि आत्ताचा जो मातांविषयीचा एकंदरीत जो प्रश्न आहे त्यासाठी डेडिकेटेड स्त्री रुग्णालय हे असलं पाहिजे. जसं जे कामा हॉस्पिटल आहे त्या धर्तीवर, तसं जव्हार आणि पालघर असं दोन प्रस्तावित आहेत. तर त्यासाठी संबंधित यंत्रणांना सांगितलेलं आहे, सिव्हिल सर्जन यांना सांगितलेलं आहे की पालघरचं जे स्त्रीरोग रुग्णालय ते लवकरात लवकर सुरू होण्याच्या दृष्टिकोनातून आराखडा तयार करणं गरजेचं आहे आणि जव्हारचा सुद्धा प्रस्ताव गेलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे दोन्ही प्रस्ताव मंजूर झाले तर निश्चितच पालघर जिल्ह्याच्या एकंदरीत आरोग्य व्यवस्थेमध्ये चांगल्या प्रकारचं योगदान निर्माण होईल असं मला वाटतं.
वाडा ग्रामीण रुग्णालयाची देखील मागणी होत आहे 100 बेडची, कुठपर्यंत हा विषय आला असेल?
वाडा रुग्णालय हे अपग्रेड होणं गरजेचं आहे. आता सध्या ते 30 बेडचं हॉस्पिटल आहे, तिथे 100 बेडचं हॉस्पिटल असलं पाहिजे, कारण एकंदरीत डेन्सिटी वाढलेले, आरोग्यावर ताण पडतो. ह्या दृष्टिकोनातून तिथे आत्ता जी एक्झिस्टिंग जागा आहे त्या जागेमध्येच जर नवीन बिल्डिंग बांधण्यात आली तर ती सुसज्जसुद्धा होऊ शकेल, परंतु जागेची कमतरता तिथे आहे. परंतु त्या व्यवस्थेमध्येच जर बांधता आली तर ती सेंट्रली लोकेटेड अशी ती जागा आहे आणि तीच जागा सगळ्यांच्या दृष्टिकोनातून, सगळ्या पेशंटच्या दृष्टिकोनातून ती सोयीस्कर होऊ शकेल असं वाटतं. त्यामुळे या काळामध्ये तिथेच बिल्डिंग बांधण्याचा प्रस्ताव आहे.